असं छान सकाळी सूर्याच्या उन्हात बसून शेकत शेकत आणि बरोबर छान भूक लागलेली असताना असं च्यवनप्राश हातावरती भरपूर घेऊन चाटून खाणे ही आवश्यक गोष्ट आहे. आपलं जरासं बारीकशा चहाच्या चमच्या इतकं जरासं च्यवनप्राश नाही तर चांगलं तळ हातावरती असं येईल असं घेऊन खायचंय, डोळे मिटून मिटक्या मारत मारत खायचंय. आ परफेक्ट, येस. असं च्यवनप्राश भार्गवप्राश खायचंय. आपण इथे हे भार्गवप्राश बनवतो. अगरवूड ग्रीन टी लिव्ज जी आहेत त्या ग्रीन टीच्या पानांच्या काढ्यामध्ये आणि बाकी पण त्याच्यामध्ये द्रव्य असतात, त्या काढ्यामध्ये पहिल्यांदा आवळे शिजवायचे आणि ते शिजले की मग पाक करायचा. त्या पाकामध्ये हे आवळ्यांचा मावा जो तुपावर भाजलेला आहे खमंग, तो त्याच्यामध्ये घालायचा आणि मग तो सगळा तयार झाला च्यवनप्राश की मग त्याच्यामध्ये मध, आणखीन काय काय नागकेशर, मि मिरं, पिंपळी अशा सगळ्या छान वस्तू घालून त्याला चव आणायची एक. आणि मग तो च्यवनप्राश हा अतिशय आरोग्यदायी असा असणारा आहे. आता आपण त्याच्यामध्ये सुवर्णभस्म, हिरक भस्म की जी ऊर्जा देणारी द्रव्य आहेत त्यांची मात्रा अगदी अल्प असते, पण तेवढ्या अल्प मात्रेमध्ये सुद्धा ते कार्यकारी असतं. हिऱ्याचं भस्म पोटामध्ये गेलं की शरीराला बल मिळतं. तर ते अशी वीर्यवान द्रव्य छान भार्गवप्राशमध्ये आपल्या असतात आणि त्यांचा वापर करून आपण अशी ऊर्जा देणारी द्रव्य जी रसायन द्रव्य ग्रंथांमध्ये सांगितलेली आहेत ती नाश्त्यासाठी वापरतो. च्यवनप्राश हे नाश्त्याला खाण्याची वस्तू आहे. सकाळी पोटभर च्यवनप्राश खायचा, मग नाश्ता बिष्टा काही नाही. तो च्यवनप्राश पचायला तसाच जड आहे, त्यामुळे तो खाऊन पचला की मग डायरेक्ट जेवण करायचं, असं मूळ त्याचं वर्णन आहे. आणि हा च्यवन ऋषी तपश्चर्येला बसले आणि अनेक वर्ष तपश्चर्या करून जेव्हा त्यातनं जागृत झाले तेव्हा वय झालं होतं आणि तेव्हा त्यांनी बायकोला आशीर्वाद दिली, पुत्रवती भव. <laughs> अशा अवस्थेमध्ये आता करायचं काय, तर तेव्हाला वय तर पुष्कळ वाढलेलं होतं आणि आशीर्वाद तर दिलाय, मग आता तो आशीर्वाद खरा झाला पाहिजे. याच्यासाठी त्यांनी अश्विनी कुमारांना पाचारण केली की बाबा मी आशीर्वाद दिलाय, आता खरा करण्यासाठी धडपड तुम्ही करायची. म्हणून हा अश्विनी कुमारांनी या च्यवनप्राशची निर्मिती केली ह्या च्यवन ऋषींसाठी. आणि त्याच्यातून पुढे सगळं भार्गव कुल, जो आपला परशुराम जो आहे ना तो ह्या च्यवनाच्या पिढीतला आहे. आणि तेव्हा हल्ली असं म्हणतात की आयुर्वेदाचं औषध आजोबांनी घेतलं तर नातवाला उपयोग होतो. तो हल्ली गमतीने म्हणतात आयुर्वेदाचा उपयोग सावकाश सावकाश होतो अशा अर्थाने, पण प्रत्यक्षात अशी जी रसायन द्रव्य आहेत ती घेतलेली कुणी आहेत? आजोबांनी. आणि त्याचे बीजावरती होणारे परिणाम हे दीर्घकाळ दुसऱ्या तिसऱ्या पिढीमध्ये सुद्धा चांगले परिणाम मिळवण्याची क्षमता या रसायन द्रव्यांमध्ये आहे. आणि याचं नावच भार्गव प्राश असं आपण ठेवलंय, कारण अवलेहो भार्गव प्रोक्तो मूळ चरक संहितेमध्ये हा भार्गव प्राश अशा नावाने श्लोकामध्ये आलेला आहे आणि च्यवन ऋषींनी तो वापरला म्हणून च्यवनप्राश असं आहे. पेशंटच्या नावानी औषधाचं नाव आहे. अश्विनी कुमारांनी सांगितलं म्हणून अश्विनी प्राश नाहीये. त्या पेशंटनी ते घेतलं, त्याचा त्यांना लाभ झाला, तेवढा वंशवृद्धी झाली पुढे. आणि ही एकंदर शरीराला धातूंना बल देण्याची प्रक्रिया आहे आणि ती प्रक्रिया साध्य करून शुक्राचं रसापासून शुक्रापर्यंत सर्व धातूंना बल देऊन एक नवचैतन्य शरीरामध्ये निर्माण करण्याची क्षमता ह्या च्यवनप्राशमध्ये, या भार्गवप्राशमध्ये आहे. म्हणून हे सकाळी असं खायचंय आणि आरोग्य प्राप्त करायचंय. आणि संकल्प तसा हवा, माझ्या शरीराला बल मिळू दे, माझं ओज वाढू दे, माझं तेज वाढू दे, असा संकल्प करत करत हे खायचंय. त्याच्यामध्ये असलेला मध, तूप, आवळे ही शरीराला मला बल देण्यासाठी उपयोगी पडोत, माझ्या धातूंचं बल वाढो, माझ्या व्याधींना दूर जावो, याच्यासाठी मला हे च्यवनप्राश उपयोगी पडू दे असा संकल्प करून घ्यायचं. म्हणजे च्यवनप्राश, भार्गवप्राश हे स्वतः तर काम करतंच, पण त्या ठिकाणी आपण पूर्ण आपला संकल्प, आपली मेंदूची शक्ती कामाला लावत असतो. ती लावून संकल्पपूर्वक असं ते खायचं आहे. नमस्कार.